बोर्डाला कुठे अधिकार आला ते हा अधिकार सेन्सर बोर्डाचा नाही शासनाच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेला आहे त्या प्रकाशित करण्यात आल्या आलेल्या ग्रंथामध्ये कुठेही शासनाने असं म्हटलेलं नाही की आम्ही या ग्रंथामध्ये जे करण्यात आहे संशोधन करून प्रिंट करण्यात आलेला आहे त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही मुलगा त्यामध्ये टिप्पणी आहे की आम्ही या सगळ्या विचाराशी त्या ठिकाणी सहमत आहोत लिडन्सन हिंदुइझम मध्ये जशी टीप टाकण्यात आली होती की शासन या विचाराशी सहमत नाही तशा पद्धतीचा असणारा कुठेही महात्मा फुले यांच्या समग्र बातम्याला महाराष्ट्र शासनाने कुठेही नाकारले अशी परिस्थिती नाही महाराष्ट्रामधलं हे जे समग्र वात्मय महात्मा फुले अनुवाद केला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे सरकार सुद्धा जे छापलेलं आहे जो विचार स्वीकारलेला आहे त्याच्यामध्ये कुठलाही बदल न करता ते प्रकाशित करणार असेल तर सेन्सर बोर्डाला

त्या चित्रपटामधले असणारे सीम हे समग्र वागब्या प्रमाणे आहे आणि सेन्सर बोर्ड काढण्याचा आग्रह करणार असेल राज आम्ही महात्मा फुलेंच्या वाड्यावरती त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि मोर्चा काढण्यासाठी दोन्ही आलेलो हो। आहोत आपण त्या पिक्चर लावलेली कात्री ही जर काढली नाही तर सेन्सर बोर्डाचं ऑफिस नेपीएमसी रोड वरती आहे त्या नेपीएमसी रोड वरती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही असं आवाहन करतोय एका बाजूला तुमचा असणारा मोठा फोटो लागलाय आज अभिवादन करण्याचा <laughs> हा नका एका बाजूला अभिवादन करायचं आणि दुसऱ्या बाजूला चित्रपटाला विरोध करायचा हा विरोधाबाज तुमच्याकडून होता कामाने हे आपण असल्या लक्षात घ्यावं आणि हा चित्रपट जसाच्या तसा दाखवला जाईल ही अपेक्षा आपण धरू जर काही दिवसामध्ये सेन्सर बोर्डाकडून खुलासा थुण झाला नाही तर सेन्सर बोर्डाच्या एपीएमसी रोड वरती धावा बोलल्याशिवाय आपण राहणार नाही हे आपण लक्षात घ्या हा मोर्चा इथेच स्थगत झाला स्थगिती झाला असं जाहीर करतो